नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची रचना संत परंपरा. सारे संतजन महान विभूती अवतार घेती भक्तांसाठी. भारतभूमीत संतांचे आगर, ज्ञानाचा सागर भक्तिमार्गी. तुका आणि ज्ञाना राष्ट्रीय दैवत, वारकऱ्या पंथ दावियला. गाडगे बाबांची स्वच्छता कहाणी, शहाणा अडाणी कीर्तनाने. सिंधुमाई माता संत आधुनिक, माय भावनिक अनाथांची. बाबा आमटेंचे आनंदाचे वन, पवित्र पावन तीर्थस्थळ. संत संगतीने मिळतसे सुख, हरवते दुःख नाम घेता. संत संगतीने मिळतसे सुख, हरवते दुःख नाम घेता, हरवते दुःख नाम घेता.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.